उद्याच्या पेपरला प्रत्येक वार्तापत्रामध्ये सोनवतीची बातमी लागावी यासाठी पंडित केंद्रे वस्ताद यांच्याकडून जोशी सरांना बक्षीस गेलेला आहे. मराठवाड्याचा सुपुत्र, अर्जुन वीर पुरस्काराचा मानकरी, पोलीस कमिशनर SCP Rahul नाना आवारे यांचा आवडीचा नाव आहे. मोरेडा साहेबरावच्या
पैसे घे रे.
सोनवतीचा विशाल यलमटे पैलवान, उत्तम महाराज गटगे यांच्याकडून विशालला 100 रुपयाचं बक्षीस जात आहे. सोनवती असणारा दोन वाघ एकमेकासमोर भिडलेल्या, मानेवरती पंजेकी पकड चालू आहे. गर्दन खेच सुरू झालेल्या आहे. जवळपास माझ्या मते या नागिनेची चौथी ते पाचवी कुस्ती आहे. राज्यापर्यंत घेऊन जाण्याचं काम पाटील करू लागले आहेत. राष्ट्रीय स्तरावरती पोहोचवण्याचं काम सुरुद्र पाटील पाडण्याचं काम सुरुद्र पाटलाने केलंय आणि म्हणून आज सोनवती आणि सोनवतीची यात्रा गाजते आहे. कृष्णा नागेमेना कब्जा घेतलेला प्रतिस्पर्ध्यावरती. शाबास आहे. जवळपास चौथी कुस्ती तो मैदानामध्ये करतोय, लढतोय. शाबास आहे गावकरी मंडळी. कृष्णा नागेमे त्या कुस्तीकडे आपण लक्ष ठेवा. पंचांना विनंती आहे, फिरत राहा, सर्वांना कुस्ती दिसू द्या. महाराष्ट्राचा रंगणाच्या जागी हमखासपणे पैलवानाच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहण्याचं काम ते करताय. त्यांना माहित आहे, पैलवान म्हणजे गरीब घरातला पैलवान. हे कुस्ती मैदान खऱ्या अर्थानं विजय चॅनलवरती लाईव्ह त्या ठिकाणी सोडण्यात आलेलं आहे आणि त्यांचं सुद्धा या ठिकाणी आभार मानावं असं वाटतं संपूर्ण सोनवतीकरांच्या वतीनं, गावकरी बांधवांच्या वतीनं. सालाबादाप्रमाणे भरण्यात आलेला कुस्ती मैदान खंडोबा यात्रेच्या निमित्तानं, खंडेरायाच्या आशीर्वादानं. मध्ये असा उल्लेख आहे, चार कुस्त्या, त्यातल्या सर्वांच्या साक्षीने जी कुस्ती लागली ना, ही हनुमंती कुस्ती आहे. याचा उद्गाता बजरंगबली हनुमान आहे. शक्तीपेक्षा ही युक्ती कशी श्रेष्ठ आहे. या कुस्तीमध्ये काही ताकद बजरंगबली हनुमंताने घालून सलग तीन वेळेस जरासंधाला उभा चिरलं होतं भीमानं आणि फेकून दिलं होतं. तरी पण जरासंधा दोन्ही पाय जोडायचे आणि पुन्हा मोठ्यानं हसायचा. आणि त्यामुळं भीम थोडासा गोंधळाला पाहिला. भगवान श्रीकृष्ण त्या मैदानाला उपस्थित होते आणि भगवान श्रीकृष्णाने एक गवताची काडी उचलली आणि दोन्ही भाग त्याचे दोन चिरून उलट सुलट दिशेने.
समोर पांढरा शुभ्र दिसणारा हसेगाववाडीचा लवटे पैलवान. ओ हप्ते भरण्याचा प्रयत्न हुकलेला आहे. मच्छी गोटा आणि तोही त्या नाका तोंडात माती जाते. मानेवरती एकेरी कास रुद्राची आक्रमकता दिसून येते. लहानापासून तांबड्या मातीत मुरलेला पैलवान आहे. वाढवण्याचे काम दुसऱ्याच्या तालमीतून होताना दिसत आहे. इकडं लवटे मोळी बांधण्याचा प्रयत्न. सोनबा लवटे शाबास आहे. एक निकाल लावण्याचा प्रयत्न करतोय तर दुसरा आपली टांग लावण्याचा प्रयत्न आहे. दोघांनाही समान संधी आहे. शाबास आहे. फोटोग्राफर हा क्षण आपण आपल्या कॅमेरामध्ये. हो, तर देश पकडून जाईल आणि ही वाळवी लावण्याचं काम. समोरल्या बाजूला कुस्ती लागते, सुंदर अशी कुस्ती लागते गाडवे पैलवानची. आणि आमचे मार्गदर्शक पैलवान आहे रुद्राक्षा विरुद्धचा पैलवान उदगीरचा पैलवान आहे. आपलाही सन्मान या ठिकाणी करण्यात येतो आहे. जुन्या जाणकार पैलवान मंडळींचा मान आणि बोरीचे आपण यावा. त्याचबरोबर हसेगाववाडीचे मगा उल्लेख केला शेषराव अनाजी पाटील पैलवान, आष्ट्याचे गोविंद माळे, शेषराव महानवार पैलवान वस्ताद. शेषरावजी महानवार उर्फ बंडू पैलवान. महाराज बडगिरे आणि पंडित चंद्र वाजता पैलवानावरती खऱ्या क्षणा फिदा झालेली ही मंडळी आहे. तांबड्या मातीवरती प्रेम करणारे जीवा पारपर्यंत.
जरा टाळ्या करा की टाळ्या स्वराज्यासाठी. शिवरुद्र पाटलांचा चिरंजीव आहे, शिवरुद्र पाटलांचा सुपुत्र आहे. वडिलांच्या पावलावरती पाऊल ठेवून प्रकारचे तुफानी पैलवानाने आपल्या लातूर जिल्ह्याचे सुपुत्र असणारे तानाजी खलंगरे, नॅशनल चॅम्पियन यांचा सन्मान सत्कार या ठिकाणी करण्यात येतो आहे. एकेकाळचे तुफानी पैलवान राजूजी घुमे, आपण सुद्धा स्टेजकडे यायचं आहे. आयोजक राजूजी घुमे, ऑल इंडिया चॅम्पियन निर्धारू श्रीमंत योगी असा सुरू आहे. नाडागुडे एकेकाळचे तुफानी पैलवान शरद पैलवान यांचा सन्मान सत्कार या ठिकाणी होतोय. अर्जुन असणारा अनिकेत यलमट्टे मैदानामध्ये कुस्ती करायला लागलेला आहे. कुस्तीकडे लक्ष ठेवा. दोन पोरं सोनवती गावची आहे. आपला सुद्धा यथोचित सन्मान या ठिकाणी करण्यात येणार आहे. पाहू लागलेला आहे. आनंदाची डोही आनंदात तरंग म्हणलेला आहे, कारण आनंदाला दुसरा पर्याय शब्द. जाधव
येलमटे म्हणतो, येलमटे.
सराव करतोय महात्मा बसवेश्वर, महात्मा बसवेश्वर कुस्ती केंद्र लातूरला.
महादेव पटगिरे, सत्कार केल्याबद्दल धन्यवाद.
मनगटाने मेंदू मजबूत पाहिजे. हे एक युद्ध आहे. याला मल्ल युद्ध असं म्हणलेलं आहे. काय लागलाय तर बक्षीस आलेलं आहे.
विनंती आहे, हलगे हलगे. हा, विनंती आहे, प्रेक्षक मैदानात कुस्ती चालू आहे.
सचिव महाराष्ट्र चॅम्पियन सन्माननीय भैया पाटील यांचा सत्कार सन्मान या ठिकाणी आयोजकांच्या वतीने या ठिकाणी करण्यात येतो, पालकांच्या वतीने या ठिकाणी करण्यात. कुस्तीचे धडे आपल्या सर्व गावातील पैलवानांना देत असल्यामुळं पालकांच्या वतीनं मानाचा फेटा देऊन या ठिकाणी मानाचे शाल आणि पुष्पहार देऊन या ठिकाणी सत्कार करण्यात येतोय. सर्व पालकांच्या वतीनं हा मान आणि सन्मान महाराष्ट्र चॅम्पियन सुरेंद्र पाटील यांचा या ठिकाणी होतोय. संपूर्ण सोनवतीकरांच्या वतीनं.
यांचा इथं ग्रामस्थातर्फे सन्मान होतोय. आभार. आणि ज्यांची कुस्ती
उत्कृष्ट क्रीडा मार्गदर्शक म्हणून ठोक पुरस्कार, शिवछत्रपती पुरस्कार यांनी देऊन त्यांची सक्षम अशी धुरा सांभाळण्याचं काम आदरणीय गोविंद काका पवार करू लागलेले आहे. व्यक्ती एकच पण पुरस्कार मात्र दोन दोन आहे आणि ते दोन पुरस्कार म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचे आहे. असा ज्यांचं आगमन झालेलं आहे. तबाल शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी आणि आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलाचे वस्ताद आपल्या जिल्ह्याचे सुपुत्र छत्रपती पुरस्काराचे मानकरी ज्ञानेश्वर गोतडे. वाजवू नका मध्ये. सोहम गव्हाणे, आपण हातवरती करा. कुस्ती.
पंच, पैलवान, प्रेक्षक विनंती आहे, इंडो शेवटच्या दोन कुस्त्या लागलेल्या आहेत मैदानात. पैलवान आणि पंच तात्काळ तिथं हे करावं. पैलवान इथं लक्ष द्या, पंच इथं लक्ष द्या. थांबा थांबा थांबा. ए, ए, पैलवान पैलवान, ए. पैलवान विनंती आहे. या फळाचा मान, एक मिनिट थांबा. या
मैदान मध्ये चालू झालेलं आहे. तिकडे सोहम आणि गणेश शांत पद्धतीनं लढू लागलेले आहे, डोक्याला डोकं लागलेलं आहे. पंजे
या ठिकाणी शेवटच्या दोन कुस्त्या चालू आहेत. नामदेव सुरकुटे लातूर यांच्यातर्फे कुस्त्या जर चिटपट झाल्या
आणि पंडित केंद्र वसादांचे 200-200 रुपये इनाम. ग्राम विकास अधिकारी रवींद्र कुटवारे सर यांच्याकडून सुद्धा निकाल लागला पाहिजे, निर्णय हाती आला पाहिजे.
उद्धव महाराज बडगिरे.
हो, उद्धव महाराज बडगिरे यांच्या वतीनं सुद्धा विरुद्ध गणेश शिंदे आहे. जो बराच वेळ झाले तर तो आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलात जात असतोय. इतकी सर्वोत्तम कामगिरी त्या आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलाची आहे. अर्जुनवीर पुरस्काराचे मानकरी काकासाहेब पवारांनी राष्ट्रीय कुस्ती संकुल आजच्या या शाळेमध्ये 300 आणि खऱ्या अर्थानं आज तुम्हा आम्हाला या मैदानाच्या निमित्तानं जे खेळाडू आपल्याला सर्वांना पाहायला मिळालेले आहे ते त्याचं श्रेय सर्व आदरणीय या कुस्ती मैदानाला जे खऱ्या अर्थानं कलेकलेने रूप आणण्याचं काम करतात तुकाराम महाराजांना.
बघा, कुस्ती निकाली लागण्यासाठी एवढे बक्षीस जाहीर झाले. एवढा कुस्तीप्रेमी फळ आहे की काही म्हणजे कमी पडणार नाही. तुम्ही खेळ दाखवा पैलवान. विनंती आहे, डोळ्याचे पारणं फेडणारा खेळ झाला पाहिजे. तुमची कला तुमच्या पाहिजे. पैलवान दोन्ही पैलवान विनंती, पंच लक्ष असू द्या. दोन्ही पैलवान, पुण्याचे दोन्ही पैलवान, लातूरचे दोन्ही पैलवान तुल्यबळ एकमेकाला.
BJ news.
श्लोकामध्ये कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्म फल हेतुर्भो माते संगोस्तो कर्मणी असं म्हणलं. न्याय देवतेचं काम पंचमामध्ये कुस्तीगिरांनी फक्त कुस्ती करायची, फक्त कुस्ती करा. परिवर्तन संसार का नियम असं म्हणलेलं आहे. मातीतली कुस्ती आज जागतिक लेवलला जाऊन पोचली महाराष्ट्राची. एकची पोझिशन घेतोय गणेश शिंदे.
हा, 9175163532.
कौतुक आहे चारी पैलवानाचं मी कौतुक करतोय.
पोलीस प्रशासनाला
इकडे सर, इकडे जरा थोडं थोडं अलीकडे सर निघते या दोघांच्या.
मला सांगा, ह्या कुस्त्याला किती वर्षाचा इतिहास आहे आणि कधीपासून चालू झाले आहे आणि याचं काय वैशिष्ट्य आहे, काय सांगता का?
शेकडो वर्षापासूनचा इतिहास आहे या सोनवती कुस्ती मैदानाला आणि नेमकं किती वर्ष झाले हे तर मला सांगता येत नाही. आमच्या आजोबा सांगायचे त्यावेळेसपासूनच माहीत आहे. आता तिसरी पिढी मी, त्याच्या अगोदरचे किती पिढी आहेत हे नाही माहिती, पण शेकडो शेकडो वर्षाची परंपरा असलेला आहे कुस्ती मैदान.
मला सांगा, पहिली कुस्तीपासून ते शेवटची कुस्ती किती रुपयापर्यंत असते?
पहिली कुस्ती 10 रुपयापासून ते 21,000 रुपयापर्यंतची आपली कुस्ती असते.
मला सांगा, आजकाल हे कुस्त्याचं प्रमाण कमी होत चाललंय, तर यंग जनरेशनसाठी आपला काय मेसेज आहे?
कुस्ती ही अतिशय आवश्यक आहे. अन्न, वस्त्र, निवारा ज्याप्रमाणे आवश्यक आहेत, कुस्ती अशी आवश्यक आहे. कारण कुस्तीमध्ये तन मन या सगळ्याच गोष्टीला मजबूती मिळते आणि तन मन मजबूत झाले तर घडणारा प्रत्येक युवक आपला निरोगी असणार आहे आणि येणाऱ्या संकटाला अतिशय समर्थपणे समोर जाऊ शकतो.
आणखी एक असा प्रश्न असेल तर मला सांगा, या फळाचं वैशिष्ट्य आहे की कुस्त्याची सुरुवात सोनवतीपासून होते, याबद्दल काय सांगू शकाल?
काय म्हणलं डबल?
कुस्त्याची सुरुवात सोनवतीपासून, या फळापासून सुरुवात होते.
हो.
तर काय सांगू शकाल?
कुस्त्याची परंपरा, कुस्त्याचं मैदान आपल्या सटीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे आजपासून कुस्त्याची सुरुवात होते. सट ते अकिदी हे कुस्त्याचं वर्ष मानलं जाते आणि म्हणून सुरुवात हे सोनवतीच्या मैदानापासून होते आणि मग शेवट हा आपल्याच तालुक्यातील आपल्याच परिसरातील बोरी गावात होते.
मला सांगा केंद्र साहेब, एकेकाळचे तुम्ही तुफान असे खेळाडू होतात आणि आजच्या या छोट्या मोठ्या कुस्त्याला तुम्ही आलेले आहात आणि काय या कुस्त्याबद्दल महत्व सांगाल आपण?
कुस्तीचं महत्त्व म्हणजे महाराष्ट्रामध्ये खूप कुस्तीचं काही महत्त्व आहे आणि मोठे मोठे महाराष्ट्राचं नाव हे हरिश्चंद्र बिराजदार मामा आणि असंख्य आमचे जुन्या पैलवांनी केले आणि त्या पाठोपाठ आम्ही पण त्यांच्या आशीर्वादानं काही दिवस कुस्ती चांगल्या प्रकारे केलेली आहे. आणि दरवर्षी गेल्या 25-30 वर्षापासून ह्या सोनवती गावला, लातूर परिसरातीलच सोनवती गावला आम्हाला माना सन्माना बोलवतात आणि ह्या कुस्तीची सुरुवात सटीच्या महिन्यात यांची होत असते. आणि ह्या गावचं अशी परंपरा आहे की खूप एकीनं सर्व गावकरी एकीनं एक जीवाने मिळून हे कुस्तीचं सामना ठेवत असतात आणि महाराष्ट्रातून नामांकित पैलवान ह्या फडामध्ये खेळवले जातात आणि खूप उत्कृष्ट म्हणजे इथं जो चमकला आमचा पैलवान सोनवतीच्या फडात चमकला तो वर्षभर चमकणार अशी एक ऐकिका आहे. खंडेरायाची इथं कृपा आहे आणि खूप या सुंदर गावला असे खूप खंडेरायाच्या आशीर्वादानं चांगल्या कुस्त्या होतात. आम्हाला सन्मानानं बोलवतात, आम्ही इथं येतो सर्वांचे मान सन्मान घेऊन सर्व पैलवानांचे अभिनंदन करण्यासाठी आम्ही दरवर्षी येत असतो.
माझा असा एक प्रश्न असेल केंद्र साहेब की मी तर या ग्राउंडमध्ये आल्यावर, या खेळामध्ये आल्यानंतर मला कळालं की प्रत्येक कुस्त्याच्या ग्राउंडमध्ये जाऊन तुम्ही 5,000 असं त्यांना बक्षीस करता, कितपत खरं आहे?
बरोबर आहे साहेब. मी बक्षीस कसं देतो की ह्या लाल मातीमधून माझं खूप चांगलं झालंय. झिरोतून मी कॉन्स्टेबल झालेला माणूस आज PSI दर्जाचे पगार उचलतोय. माझ्या खांद्यावर स्टार आले ह्या मातीच्या, लाल मातीच्या आशीर्वादाने, माझ्या आईवडिलाच्या आशीर्वादाने. म्हणून मी ह्या मातीचं कुठेतरी देणं लागतो. म्हणून मी जाईल तिथं जिल्ह्यामध्ये, परभणी, जिथं तिथं आता मला पंच म्हणून बोलवतात, वस्ताद म्हणून बोलवतात. मी जाईल तिथं मला जेवढं घडतंय, येता वेळेस जेवढं माझ्या ATM मध्ये आहे, कुठं 5, कुठं 7, कुठं 10, कुठं 17, कुठं 20, असे कुठं 25, माझ्या गावी 30, असे 30,000, 20,000, जसं मला घडेल तसं मी माझ्या पैलवानला वाटतो. ज्याचा गेम आवडला त्याला मी बक्षीस देतो हमखास.
मला सांगा, आता या कुस्त्याचं प्रमाण कमी होत चाललंय असं बरंच जणांचं म्हणणं आहे. तर या यंग खेळाडूंना आपलं काय मार्गदर्शन असेल?
यंग खेळ
काय मार्गदर्शन असतं खेळाडूंना?
सध्याच्या व्यसनाधीन झालेल्या युगामध्ये माझे खेळाडू तुरळक म्हणजे कमी प्रमाण झालेलं आहे आणि किंमत जास्त आलेली आहे. तर ह्याच्यावर माझं एक माझ्या पैलवानांच्या पालकांना अशी विनंती आहे की प्रत्येक पालकांनी लेकरावर संस्कार, ज्याला आपण म्हणतो हे संस्कार चांगले करावेत आणि आपल्या घरातून जास्तीत जास्त सुदृढ बालक कसं राहील, निर्व्यसनी कसं राहील, पैलवान कसं बनेल, हे पालकांनी लक्ष देऊन कुस्तीचे पैलवानकी वाढवावी, कमी होत चाललेली पैलवानकी वाढवावी, हीच कळकळीची विनंती पालक लोकांना आहे माझी.